हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिका's रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणा स्पेशल उपवासासाठी वडे. हे बघा, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि एकदम छान लागतात खायला पण. कोणताही उपवास तुम्ही धरू शकता हे वडे केल्यावर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक वाटी साबुदाणा अगोदरच 3 ते 4 तास भिजत घातलेला होता. वाटलंच तर तुम्ही सकाळी भिजू घालू शकता. आणि त्यासाठी मी इथे 2 पोटॅटो शिजवून घेतलेले आहेत. बघा, हे आपल्याला बारीक करून साबुदाण्यावर घालायचे आहेत. हे पहा, मी अगदी जास्त वेळ शिजवून घेतलेले आहेत 2 पोटॅटो, पाहू शकता तुम्ही. हे आपल्याला बारीक करून घालायचे आहेत आणि एक अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कारण की अगदी कुरकुरीत असे आपले वडे होतात. त्याचनंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. थोडं लाल तिखट घालणार आहे व थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. पहा, मी इथे जिऱ्याचा व कोथिंबीरीचा वापर करत नाही, कारण की आमच्याकडे खात नाहीत. तुम्ही जर खात असतील तर घालू शकता. हे आता आपण पूर्ण याचा डो बनवून घेणार आहोत. आपल्याला हे असंच कोरडा कोरडा डो बनवून घ्यायचा आहे, पाणी लागणार नाही आपल्याला कतईच, कारण की आपला साबुदाणा हा पाण्यामध्ये मुरलेला असतो, त्यामुळे आपल्याला पाणी लागत नाही. हे पहा, मी अशा पद्धतीने याचा डो बनवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी मी इथे अर्धा चम्मच तेल याच्यावर सोडून घेणार आहे, कारण की आपले वडे जे आहेत ते अगदीच छान होतात आणि चवही वेगळीच लागते खायला. हे बघा, हे पहा, पूर्ण आपल्याला याचा डो छान असा मळून घेतलेला आहे मी. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत हातावर. पहा, अगदी गोल हलके हलके हाताने आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे कसे करू शकता. मी इथे साधारण थोडे मोठेच घेतलेले आहेत, जास्त बारीकही नाही केले. जास्त पातळ केल्यावर काय होतं, जास्त असे कडक होतात, त्यामुळे मी थोडे जाडसरच करते. मी अशाच पद्धतीने इथे सगळी वडी करून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. आपलं तेल पण इथे गरम झालेलं आहे. आता आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मी इथे एक एक वडा तेलामध्ये सोडते, पाहू शकता तुम्ही. आपल्याला असेच वडे इथे तळून घ्यायचे आहेत. माझ्या तेलामध्ये साधारण 5 ते 6 वडे बसलेले आहेत.
हे आपण थोडं तेलाला हलवून घेऊ, कारण की काय होऊन आपले वडे वरून पण छान तळतील, त्यामुळे आपण हे हलवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने जर आपण वरून तेल नाही सोडले तर खाली चिटकतात. हे बघा, अगदी छान असे आपले परतायलेत बघा, खाली चिटकणे चाललेत. अगदी छान असे आपले वडे इथे तळायले आहेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही वडे करू शकता. हे पहा, ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि लवकर होते. कोणत्याही उपवासाला खाऊ शकता. वाटलं तर अगदी जास्तीत जास्त सोमवारालाही खाऊ शकता, कारण की काय होतं सोमवाराला कोणी भगर खात नाही, त्यामुळे तुम्ही हे साबुदाणा वडे करू शकता. कोणत्याही उपवासामध्ये हे वडे खाऊ शकता. तर आता नवरात्रा पण आलेली आहेत, त्याला पण तुम्ही खाऊ शकता. हे पहा, मी इथे अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे सर्व वडी तळून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, असेच आपल्याला लाल होईपर्यंत सर्व वडी तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. तर तुम्ही वड्यासोबत खायला नारळाची चटणी किंवा आमटी काही करू शकता किंवा तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता. हे बघा, अगदी छान आणि खुसखुशीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. हे पहा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.